नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, कृषी विभाग महाराष्ट्र शासनाची सरळ सेवेची दोन हजार तेवीस मध्ये दोन हजार प्लस पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली होती आणि ही जी krushi sevak म्हणजेच कृषी सहाय्यक या पदाची जी जाहिरात होती ती छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, नाशिक, लातूर, अमरावती, नागपूर, पुणे आणि ठाणे या विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आली होती. त्याच संदर्भात आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल, त्यासोबतच निकालाबद्दल अपडेट टेलिग्राम चॅनलवर देखील मिळत राहील. krushi sevak म्हणजेच कृषी सहाय्यक या पदाबाबत कशा प्रकारची अपडेट आपल्याला मिळालेली आहे त्याबद्दल आपण माहिती पाहूया. अशा पद्धतीनं विभागीय कृषी सहसंचालक अमरावती विभाग अमरावती यांच्याकडून त्यांच्या कार्यालयाच्या आस्थापनेवरील भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील गट क संवर्गातील कृषी सहाय्यकांची रिक्त पदे krushi sevak म्हणून निश्चित वेतनावर सरळ सेवेने भरण्यासाठी जाहिरात सन दोन हजार तेवीस मध्ये प्रसिद्ध करण्यात आली होती. आणि ही जी जाहिरात आहे ती अमरावतीच नाही तर जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, विविध जिल्ह्यांसाठी krushi sevak आणि कृषी सहाय्यक म्हणजे दोन्ही एकच पदे आहेत. याच पदांसाठी एकवीसशे नऊ जागेंची जाहिरात दोन हजार तेवीस मध्ये निघाली होती. याच पदासाठी तुम्ही परीक्षाही दिलेल्या असतील नॉन पेसा क्षेत्राच्या. याच्या निकालाबद्दल तुम्ही खूप आतुरतेनं वाट पाहून आहात की कधी तुमचा निकाल लागेल. याच निकालाबद्दल अधिकृत माहिती कृषी विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याच परिपत्रकामध्ये नेमकं निकालाबाबतीत काय म्हटलंय याबाबत आपण माहिती घेऊया. हे जर पी डी एफ तुम्हाला वाचायचा असेल पुन्हा एकदा तर या पी डी एफ जो आहे तो मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पी डी एफ पुन्हा एकदा वाचू शकता. तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं प्रसिद्धीपत्रक आहे जे की कृषी विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. यामध्ये असं सांगितलेलं आहे की तुमची जी परीक्षा आहे ती I B P S संस्थेमार्फत दिनांक सोळा व एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कृषी आयुक्तालयाच्या अधीनस्थ कार्यालयातील विभागीय कृषी सहसंचालक यांचे आस्थापनेवरील krushi sevak पदांसाठी भरती प्रक्रिया झाली होती. त्याबाबत अद्यापही निकाल न लागल्यामुळे उमेदवारांकडून सातत्याने विचारणा होत आहे. तरी या प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविण्यात येते की याबाबतची प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये असून यथाशीघ्र निकाल लावण्यासाठी I B P S संस्थेस कळवले गेले आहे. तर तुमचे जे निकाल आहेत ते अंतिम टप्प्यात आहेत, लवकरात लवकर हे निकाल लावल्या जातील याबाबतही माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे आणि I B P S संस्थेला देखील कळवण्यात आलेला आहे अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. कशामुळे देण्यात आलेली आहे? कारण की जे परीक्षेला विद्यार्थी बसले होते त्यांच्याकडून सातत्यानं निकाल लावण्यासंदर्भामध्ये विचारणा केली जात होती, त्याचा पाठपुरावा विद्यार्थी करत होते. त्यामुळे कृषी विभागाने अशा पद्धतीने प्रसिद्धी पत्रक प्रसिद्ध करून तुमच्यासाठी ही बातमी दिलेली आहे. ही जी आपण माहिती पाहिलेली आहे ती krushi sevak या पदाची आहे. त्यानंतर लघु लेखक लघु टंकलेखक निम्न श्रेणी उच्च श्रेणी संवर्गाबाबत माहिती देण्यात आली आहे. त्यानंतर गट क संवर्गातील वरिष्ठ लिपिक परीक्षा निकाल दोन हजार चोवीस देखील या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. बाकी मित्रांनो, तुमचे याबद्दल काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुमच्या शंकेचं निरसन शंभर टक्के केलं जाईल. आणि त्यासोबतच तुम्ही कोणत्या जिल्ह्यासाठी krushi sevak या पदासाठी अर्ज केलेला आहे, तुम्हाला किती मार्क पडू शकतात याबद्दलही कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना समजेल. तर तुमचा krushi sevak या पदाचा निकाल जो आहे तो लवकरच प्रसिद्ध होणार आहे. याबद्दल जशी माहिती मला मिळेल तशी तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. त्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.